भगवान बिरसा मुंडा यांनी दिलेल्या शिकवणीनुसार राज्य शासन आदिवासींच्या जल, जंगल, जमीन आणि संस्कृतीचे रक्षण करेल, असा ठाम विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी दिनांक 15 नोव्हेंबरला नागपुरात व्यक्त केला. भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त व जनजातीय गौरव वर्षांतर्गत मानकापूर विभागीय क्रीडा संकुलात राज्यस्तरीय आदिवासी सांस्कृतिक महोत्सवाचे उद्घाटन झाले. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी प्रमुख उपस्थित होते. आदिवासी विकास विभागाच्या वतीने दिनांक 15 ते 17 नोव्हेंबरपर्यंत हा महोत्सव होत आहे. यावेळी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके, राज्यमंत्री इंद्रनील नाईक आदी मंचावर उपस्थित होते. मुख्यमंत्री म्हणाले, राज्य शासन प्रत्येक आदिवासींना वनजमीन पट्टा देत आहे. आदिवासींच्या कल्याणासाठी शासन भक्कमपणे उभे आहे. त्यांनी आश्रमशाळांचा दर्जा सुधारल्याचे आणि राणी दुर्गावती सक्षमीकरण योजनेद्वारे 1.5 लाख आदिवासी महिलांना मदत केल्याचे सांगितले. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले, भगवान बिरसा मुंडा हे समाजाच्या स्वाभिमानाचे प्रतीक आहेत. आदिवासींच्या आर्थिक प्रगतीसाठी हस्तोद्योग व कुटीर उद्योगांवर आधारित आर्थिक मॉडेल शासन आखत आहे. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी राणी दुर्गावती योजनेच्या माध्यमातून आदिवासी महिला लखपती दिदी होत असल्याचे सांगितले. तत्पूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भगवान बिरसा मुंडा यांच्या जीवन कार्यावरील चित्रमय पुस्तकाचे आणि आदिवासी परंपरा व सर्जनशीलता या कॉफी टेबल बुकचे प्रकाशन झाले.